स्वातंत्र्य मिळून किती वर्ष झाली? एकोणऐंशी वर्ष झाली.
एकोणऐंशी.
सत्तेचाळीसला मिळालं ना. आपण कितवीला बरोबर होतो?
दहावी.
हा, दहावीपर्यंत.
दहावी.
आपला कुल कुठला होता?
विक्रम.
अरे ज्वाला कुल होता.
मी
तुझा ज्वाला असेल, याचा विक्रम असेल.
हा, विक्रम.
विक्रम.
आम्ही ज्वालात होतो. ठीक आहे, सॉरी. स्वातंत्र्याच्या नंतर आता बघायचं झालं तर अं, तुझं पूर्ण नाव काय?
उत्तम वैरू काळे.
काळे. येस. कुठल्या समाजात नाही तू?
पारधी.
हसे पारधी. अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी वर्ष झाल्याच्या नंतर अं, तुमच्या समाजाला जे समाजात स्थान आहे ते मिळालं असं वाटतं का तुला?
आता
पहिले दिवस राहिलेत का?
आता योग्य चाललंय. शं शंभर टक्के बदल झाला.
आता बदल घडलाय. पूर्वी तुम्ही कसं अनुभवायचं जीवन, मग तुम्हाला लोक कशी रिॲक्ट करायची? जी खरं आहे ते सांग.
सगळं ऊसातच रानातच राहायचं आम्ही.
रानात
हम्म.
रानात ह्यात आणि तुमच्यावर एक शिक्का होता की चोऱ्या माऱ्या भांडणं तणणं, आणि ते खरं बी होतं काय गोष्टीत, काय गोष्टी.
हम्म. हम्म.
आता तुम्ही समाजा प्रवाहात आलाय, शिक्षण मिळायला लागली, लोक मिळायला लागली, आरक्षण आलं, अर्थ कळायला लागला. तुमचा आत्ता परवा एक पोलीस बी झालाय कोणतरी. कोण झालाय
हा झाला. बहिणीचा मुलगा झाला.
तो? कमलेश भाचा आहे तुझा?
हम्म.
बरं. ह्या मा हे माणूस कोण आहे?
सचिन
सचिन. आडनाव कुंभार.
कुंभार.
वर्गात होता का?
वर्ग
वर्गात नाही तो कला असेल.
खालच्या वर्गात म्हणजे.
अं, वेगळे तुकडे वेगळे असेल. दिसल्याच्या नंतर भेट दिसल्यावर ओळख देतो का?
हा देतो ना.
तुला आज काय इच्छा झाली की चहा पाजावा म्हणून, म्हणजे काय वाटलं?
आज देशाला स्वातंत्र्य भेटलं त्याच्यामुळं.
मित्रांना चहा पाजावा. ह्या ह्या माणसाला ओळखता का? हे संतोष शेलार आहेत.
हम्म.
आणि हे कुठं निघाले माहिती आहे का? झेंडा वंदन, बरोबर ना? तर अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी वर्ष झाली आणि माझा चहा थंड झाला हे सचिन मला सांगतोय. तर हा आमचा मित्र उत्तम वैरू काळे आज मुलांना शाळेत आलता. तू शाळा शिकाय पाहिजे होती असं तुला वाटतं का आता? म्हणजे आता हे बघ, आता वय झालं आपण चाळीशीच्या आसपास झालो, परिस्थिती बघणं कष्ट हे ते, आज वाटतं का शाळा शिकाय पाहिजे होती?
हे आमच्या दोघांच्या
शाळा शिकायची इच्छा होती पण परिस्थितीमुळे जमलं नाही.
हां, परिस्थितीमुळे किंवा घरातली परिस्थिती, संस्कार किंवा घरच्या अं, अडाणी.
हम्म.
आता तुला मुलं किती?
मला चार मुलं आहेत. चार मुलं दोन मुली.
खूप विकसित तुझा विचार आहे. अरे बावळा, चार सहा मुलांचं बरं असू दे, ठीक आहे, ती निसर्गाची करणी.
काय भजी
हम्म.
या मुलांना शाळा शिक्षण आता देतोय का तू?
भजी चहा.
हा सगळ्याच मुलांचे शिक्षण.
ग्रेट. किती वेळा आहेत मुलं?
लगेच गाडीत बसायचं, चहा प्यायचा नाही.
अं, चार चा- चार मुलांची बारावी बारावी पास झाल्या.
बाकीचं काय सांगायचं नाही त्याला.
काय बोलतोय मुलं?
बाकीचं काय सांगायचं नाही.
हम्म.
तुझी मुलं काय यार.
हा,
बर, आणि आता आता काय करताय?
तीसला ऐकली ना? तीसला ऐकली ना
I T आयला आहे.
बर,
गाडी?
एक ठीक आहे, तीन मुलांची शाळा सुटली म्हणजे
मग आता ते काय करतात?
कामाला जाते.
कशात?
आपलं जसं जसं हां हां
रोजंदारी किंवा काय? नको ना यार लागा तुम्हाला बऱ्याच काही गोष्टीत तुम्हाला आता तुझं जी झालं तीच पोरांचं व्हायचं असेल तर मोलमजुरी केलं तर काय होणार आहे? तर तुझ्याकडेच परिस्थिती राहील.
कंपनीत ह्याच्यात जाऊ ना.
कंपनीत किंवा इतर जे आता आता तुला माहिती आहे का पंधरा हजार नोकर भरती होणार आहे पोलिसांची, त्यासाठी ट्राय केलं पाहिजे तू, कागदपत्र जुळवले पाहिजेत, बरोबर आहे का नाही?
हम्म. हां.
कारण समाजाच्या प्रवाहात तुम्हाला यायचं असेल तर शिक्षणच गरजेचं आहे, ही तर मान्य आहे तुला.
ते हम्म. एक पोरगं ट्राय देते पोलीसला.
कशाची?
पोलिसाची अकॅडमी अकॅडमी
पोलिसाची अकॅडमीत जॉईन आहे. आता तुझा उद्योग काय चाललेला असतो?
मोलमजूर.
मोलमजूर लागल ती करायचं, हे ते राहायचं शिवपुरीत. आपण कुठल्या शाळेत एकत्र होतो?
नव महाराष्ट्र विद्यालय पांधारे.
पंधरे. आणि जिल्हा परिषदला कुठल्या शाळेत होतो? म्हणजे पहिली ते चौथी
मी कोपरे वस्ती.
कोकरे वस्ती. पाचवीला इथं आला.
हम्म.
पाचवीला कोण क्लास टीचर होतं? मग जाऊ दे.
थांब थांब.
शाळेत आता शाळा शिकत असताना तुला असं आवडणार शिक्षक कुठलं?
आवडणार शिक्षक धडक सर.
दडस सर.
हम्म.
ती तर सगळ्यांना रट्ट द्यायचं यार, आणि तुला आवडायचं.
ते खेळात नाही ह्याच्यान क्रॉस नाही.
तू खेळात भाग घ्यायचा कशा कशात?
हम्म.
कबड्डी, खो खो, कुस्ती खेळायचा तू?
कबड्डी, कुस्ती. हम्म.
खो खो.
हम्म.
आणि अशा आता शाळेतले मित्र भेटल्यावर कसं वाटतं?
मस्त आनंद वाटतो.
भारी वाटतं. बोलावं, भेटावं, चहा प्यावं आणि दिवसभर तर काम आहे.
बरोबर.
आता हे वाघ भेटल्यावर कसं वाटलंय खरं सांग?
चांगलंच वाटलं.
त्यांनी गाडी घेतली आत्ता.
या का?
हो, ती तेरा चौदा लाखाची गाडी आहे. तर कमीत कमी एकशे चाळीस रुपये तर तुला पेढं त्यांनी दिलं पाहिजेत. आम्हाला तर दिल्यात भाऊ घरपोच, मि मिळायला पाहिजेत का नाही?
द्या ना मग.
आणि गाडी घेतल्याबद्दल तर असू दे. असा आमचा मित्र उत्तम वैरू काळे. अं, धन्यवाद मित्रा, thank you. आणि पंधरा ऑगस्टच्या शुभेच्छा.
तुम्हाला.
एकदा छान हस बरं. <laughs>